पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील नगरसचिव पद गेल्या 8 महिन्यांपासून रिक्त आहे. या पदाचा अतिरिक्त कार्यभार महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर हे पाहत आहेत. मात्र तेही आता मे महिना अखेर सेवानिवृत्त होत असल्याने अद्याप महानगरपालिकेला या पदाची जबाबदारी सांभाळणारा अधिकारी मिळत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. नगरसचिव हे प्रशासन अधिकारी आणि प्रतिनिधी यांच्यातील दुवा म्हणून काम करतात. 30 जून 2024 रोजी नगरसचिव हे सेवानिवृत्त झाले, तेव्हापासून हे नगरसचिव पद रिक्त आहे. दरम्यान महापालिका आयुक्त यांच्याशी चर्चा करून वर्तमानपत्रात जाहिरात किंवा महापालिका सेवा नियमांमध्ये सुधारणा करून थेट नगरसचिव पद भरण्याची तयारी सुद्धा करण्यात येईल, असं प्रशासन उपायुक्त विठ्ठल जोशी यांनी म्हटले आहे.